दस्तुरी नाक्यावर शिवसेनेचा भव्य पक्षप्रवेश. Prabhag 7 मधून Sidddesh Patekar व Pooja Govilkar यांना उमेदवारी. Dasturi Naka Mahad येथे आज शुक्रवार 14 नोव्हेंबरला नामदार मंत्री Bharat Gogawale यांच्या उपस्थितीत भव्य पक्षप्रवेश सोहळा उत्साहात पार पडला. जगताप समर्थक रोहित गोविलकर, Pooja Govilkar, धनराज जैन यांच्यासह अनेक जणांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. प्रभाग क्रमांक 7 मध्ये झालेला हा मोठा पक्षप्रवेश आगामी महाड नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेसाठी महत्त्वाचा ठरत आहे. या प्रभागासाठी शिवसेनेने अधिकृत उमेदवारी जाहीर केली असून सिद्धेश सुनील पाटेकर आणि आजच पक्षात प्रवेश केलेला पूजा रोहित गोविलकर यांना अधिकृत उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले आहे. स्थानिक पातळीवर प्रभाग 7 मध्ये शिवसेनेची ताकद वाढवणारा हा प्रवेश मानला जात असून गोगावले यांच्या नेतृत्वावर कार्यकर्त्यांचा वाढता विश्वास पुन्हा अधोरेखित झाल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. तर उद्याच उर्वरित सगळे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची घोषणा करणार असल्याचे मंत्री गोगावले यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. पहिला नारळ आपण फोडतोय आणि पहिली यशस्वी सभा झालेली आहे, प्रवेश झालेला आहे. काय विजय सांगाल?
आज आमच्या पूजाताई आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचा, महिला भगिनींचा आज आपण पक्षप्रवेश पाहिलात. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही ताईची वाट पाहत होतो. मागच्या वेळेला थोड्या फरकाने आमची सिद्धेश पाटेकरांची सीट गेलेली होती, त्याची भर आता ताई काढून देणार आहे, तिने स्वतःच्या भाषणात सांगितलेलं आहे. आणि आजचा हा माझा तसा दुसरा पक्षप्रवेश आहे. आज पार्टे कंपनीचा त्यांचा पक्षप्रवेश झाला, काल भाई गोळे शेखर महाडिक त्या कंपनीचा झाला, त्याच्या अगोदर प्रमोद महाडिक त्यांचा झाला, पिंट्या शिंदेचा झाला, असे अनेक पक्षप्रवेश झाले आपण पाहिलं. त्यानंतर दीपक चव्हाण त्यांचा झाला. महाड शहरामध्ये अत्यंत वातावरण आम्हाला अनुकूल होत चाललेलं आहे आणि आणखीन या 4-5 दिवसामध्ये अनेक काही पक्षप्रवेश होणार आहेत, हे तुम्ही पाहत राहणार आहात. परंतु आम्ही जे कामं केलेली होती त्या कामाची पोचपावती जनतेने देण्याचं ठरवलेलं आहे आणि म्हणून आमचे नगराध्यक्षांसहित सर्व नगरसेवक विजयी होतील ही आम्हाला आज खात्री आहे.